नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे गुढीपाडव्याचं, गिरगावातल्या शोभायात्रेचं आणि त्यानिमित्तानं घरोघरी मातीच्या चुलीमध्ये महत्त्वाची व्यक्तिरेखा स्टार प्रवाहावरच्या मालिकेत साकारणारी अभिनेत्री ऋतुजा कुलकर्णी माझ्यासोबत आहे. ऋतुजा, तू मुळात कुठे राहणारी आहेस आणि आता गिरगावात आलेस, काय वाटतं?
मी आहे डोंबिवलीची, टिपिकल डोंबिवलीकर आहे मी. आणि शोभायात्रेची लहानपणापासूनच खूप म्हणजे आतुरतेने वाट बघत असतो आम्ही, कारण की डोंबिवलीची शोभायात्रा खूपच चर्चेत असते दरवेळेला. तर गिरगावात मी पहिल्यांदाच आली आहे आणि मी मुळातच एवढी मराठमोळी आहे ना, मी वाटच बघत असते कधी एकदा पाडवा येतोय, असं नटायला मिळतंय, त्यामुळे I am super excited.
बरोबर. काय संकल्प केलायस नवीन वर्षाच्या निमित्ताने?
एवढंच की जेवढं पॉझिटिव्ह राहता येईल तेवढं राहीन आणि जेवढी मेहनत घेता येईल. म्हणजे कधी कधी काय होतं, 2-3 ऑपॉर्च्युनिटीज असल्या तर आपण काय करतो की जाऊ दे, 1-2 चूज करून टाकू. तर यावेळेला मी ठरवलं आहे की मी काहीच कॉम्प्रोमाइज करणार नाही, जे येतं आहे त्याला मी सोडणारच नाही. Hard work and positivity, that's it.
Dombivli आणि गिरगाव दोन्ही संस्कृतीची माहेरघर आहेत, पण आज तू डोंबिवलीला नाहीस, गिरगावात आहेस, काय फिलिंग आहे?
थोडं असं काहीतरी चुकचुकल्यासारखं तर वाटतं आहे, पण कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. त्यामुळे इथे काहीतरी नवीन आणि इंटरेस्टिंग बघेन, कारण की गिरगावाबद्दल तर इतकं ऐकलं आहे लहानपणापासून, कारण की हा OG spot आहे. त्यामुळे खूपच एक्सायटेड आहे आणि एवढं थोडंसं वाईट तर वाटतं आहे, कारण की तिकडे लहानपणापासून गणपती मंदिर, फडके रोड, माझी सगळी मित्रमंडळी तिकडे आहे. आईबाबांपासून पण मी आज लांब आहे, कारण की कामामुळे कसं आम्ही इथे राहतो, घरी राहता येत नाही, तर थोडंसं आहे, पण ठीक आहे. <laughs>
नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊया आमच्या चॅनलसाठी प्रेक्षकांना सांग.
गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
येस.